नमस्कार, लोकनिर्धार चॅनलतर्फे मी ऐश्वर्या अटवाल. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईकरांसाठी विशेष स्पर्धा विलेपार्ले पूर्व येथे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ यांच्या वतीने मिलेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत वीसहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे परीक्षक ओंकार सुरेश लिमये होते. मिलेट म्हणजे शुद्ध पौष्टिक अन्न अशाच संगमाने ही स्पर्धा रंगून गेली होती. पाहूयात.
नमस्कार. आज आपण इथे हनुमान रोडला विलेपार्ले पूर्व इथे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ इथे यांच्या हॉलमध्ये आलेलो आहे. आज मिलेटची स्पर्धा चालू आहे. स्पर्धक खूप आहेत, उत्साही आहेत. आपण आता जे अध्यक्ष आहेत या संस्थेचे, त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे. आपलं नाव?
माझं नाव सदानंद घोटीकर. मी संस्थेचा अध्यक्ष आहे. ही संस्था एक्क्याण्णव वर्ष जुनी आहे आणि बरेच वर्ष आम्ही असे सामाजिक उपक्रम राबवत असतो, ज्याच्यामध्ये महिला सक्षमीकरण, त्याच्यानंतर स्टुडंट्सकरता कार्यक्रम करतो, त्याच्यानंतर आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प करतो, मेडिकल कॅम्प्स करतो, एक्झिबिशन्स करतो, सांस्कृतिक कार्यक्रम करतो. आमच्याकडे माघी चतुर्थी, दासनवमी असे वेगळे वेगळे, मंगळागौरी अशा वेगळे वेगळे प्रकारचे कार्यक्रम असतात. त्यामुळे सांस्कृतिक आणि सामाजिक, सामाजिकमध्ये आम्ही शाळांना मदत करतो, कोणाला कॉम्प्युटर हवे कॉम्प्युटर देतो, वह्या पुस्तकं देतो, मेडिकलमध्ये पण आम्ही मदत करतो, कोणी गरजू असेल त्यांना देतो, हॉस्पिटल्सला डोनेशन देतो. आणि ही आमची चॅरिटेबल इन्स्टिट्यूट ही रजिस्टर्ड आहे मुंबई चॅरिटेबल ट्रस्टकडे. आणि आमचे जवळजवळ अकराशे ते बाराशे सध्या मेंबर आहेत मुंबईचे, बाहेर पण आहेत. आणि हे एक्क्याण्णव्या वर्षी आम्ही आता दोन मोठे कार्यक्रम करायचं ठरवलेलं आहे. एक आहे तो आम्ही गणेश याग करतोय, तो साधारण सतरा अठरा एप्रिलला, आणि एकोणीस एप्रिलला आम्ही दीनानाथमध्ये एक मोठा कार्यक्रम करतोय, नव नक्षत्र नवरत्न म्हणून, ज्याच्यामध्ये नऊ गीतकार, नऊ संगीतकार आणि नऊ गायक असे सगळे घेऊन आम्ही हा लोकांकरता फ्री कार्यक्रम करणार आहोत.
आणि संस्थेतर्फे एक्झिबिशन पण दरवर्षी असतात.
संस्थेतर्फे एक्झिबिशन आमचं असतं आणि त्याच्यात जवळजवळ पंचावन्न ते साठ स्टॉल असतात. तीन दिवस एक्झिबिशन चालतं. शुक्रवारी आम्ही इनॉग्रेट करतो आणि रविवारी संध्याकाळपर्यंत असतं. साधारण दिवसाला दोन ते तीन हजार लोक कमीत कमी प्रत्येक हॉलमध्ये असतात. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे ज्वेलरीपासून बहुतेक सगळे पण बायकांचे जे असतात आवश्यक त्या गोष्टी असतात. पुरुषांकरता विशेष नसतं, पण यावेळी आम्ही आता करणार आहोत की पुरुषांकरता पण काहीतरी असलं पाहिजे. आणि आमच्याकडे खाण्याच्या पदार्थांचे स्टॉल असतात आणि प्रचंड उत्साहाने लोक येतात आणि आमचे सगळे कार्यकर्ते पण मदत करतात.
नमस्कार, माझं नाव मंजिरी भटकर, स्पर्धक क्रमांक चौदा. मी डाळ चुरमा बनवला आहे.
माझं नाव भारती चव्हाटे, क्रमांक एक. मी कोडो मिलेटचा पायनॅपल घालून शिरा बनवला आहे गोड.
नमस्कार, माझं नाव संजीवनी कुलकर्णी आणि माझा स्पर्धक क्रमांक आहे दोन. मी जे बनवलेलं आहे ते कांगणी आणि राजगिरा यांच्या मिलेट्सचा टिक्की आणि मखाणाची चटणी म्हणजे डीप बनवलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव निर्मल बागवे. माझा स्पर्धक क्रमांक आहे तीन आणि मी स्मूदी मिलेट स्मूदी बाउल बनवला आहे.
नमस्कार, मी वर्षा नलावडे. माझा स्पर्धक क्रमांक आहे चार आणि मी मिलेट्सची चॉकलेट बनवली आहे. नाचणी, ज्वारी आणि बाजरीपासून चॉकलेट्स बनवली.
मी सुरेखा शिंदे. माझा क्रमांक आहे पाच. मी मिलेटचा ढोकळा बनवलेला आहे.
माझं नाव वनिता जानू मटकर, नंबर सहा. मुगाचे लाडू केले, नाचणी ज्वारीचा ढोकळा, खोबऱ्याची चटणी.
माझं नाव शिवानी संजीव फडणीस, क्रमांक आहे सात आणि मी नाचणीचं गुलाबजाम केले.
माझे नाव रोहिणी जोशी, स्पर्धक क्रमांक बारा आणि मी फॉक्सटेल मिलेटची खांडवी करून आणली आहे.
नमस्कार, मी पूजा राईलकर. माझा स्पर्धा क्रमांक अकरा. मी दोन पदार्थ केले आहेत. पहिला पदार्थ आहे तो आहे नाचणीचा हलवा आणि दुसरा पदार्थ जो आहे तो मिलेटची उंडी आणि पुंडी केली आहे. ती मधुमेहींसाठी हे दोन्ही पदार्थ अतिशय उपयुक्त आहेत. आता थंडीमध्ये जरा म्हणजे मुंबईत थोडी थंडी पडते म्हणून हा याच्यामध्ये हा नाचणीचा हलवा चांगला फायदेशीर आहे.
माझं नाव प्रीती गणपत वागळे. माझा टेबल क्रमांक आहे नऊ. मी मोड आलेल्या बाजरीचा पुलाव केलेला आहे. अतिशय परिपूर्ण आणि पौष्टिक असा हा पदार्थ आहे. सर्व त्याच्यात व्हेजिटेबल्स घातलेले आहेत आणि तो अत म्हणजे फायबरयुक्त, कॅल्शियमयुक्त, ग्लुटेन फ्री असल्यामुळे पचनास सुलभ, त्यामुळे एक प्रकारचं समाधान मिळते.
अ, नमस्कार, माझं नाव जागृती वळंजू कानडे आहे आणि मी आज ज्वारीचे बाव बन आणि ना नाचणीचं मंचुरियन बनवलेलं आहे. It's a steam बन आणि जे स्टफिंग आहे ते नाचणीचे मंचुरियन आहे. Thank you.
मी तेजा पाठारे आणि माझा क्रमांक आहे अठरा. मी दोन डिशेस केले आहेत, एक गोड आणि एक तिखट. गोडमध्ये मी रागी चॉको वॉलनट फज केलं आहे आणि तिखटमध्ये मी ज्वारी आणि राजगिरा याच्या पुऱ्या करून शेवपुरी बनवली.
माझं नाव संगीता संजगिरी, स्पर्धक क्रमांक एकवीस. मी पौष्टिक मिलेट्स भानोळे केले आहे.
नमस्कार, मी वैशाली विकास गोगटे. मी वरईच्या रसा, फणसाच्या रसात खांडवी केली आहे आणि कोदो वरई घरी आणून हे भरडून उपमा केलाय, सगळ्या भरपूर भाज्या घालून पौष्टिक.
माझं नाव तेजश्री वाळके. माझं अ, स्पर्धक क्रमांक आहे वीस आणि मी पदार्थ बनवला आहे चायनीज राईस आणि स्टार्टर्स मिलेटचे.
मी अपर्णा देशपांडे, क्रमांक एकोणीस. बाज मिश्र भाज्या आणि बाजरीची खिचडी आणि नाचणीचे सूप बनवलं आहे, लेमन कोरिएंडर सूप नाचणी.
मी सुजाता करमरकर, माझा टेबल क्रमांक आहे सोळा आणि मी मिलेट्सचे गोळे बनवले.
माझं नाव गीता अशोक पवार, स्पर्धक क्रमांक तेरा. मी दोन पदार्थ बनवले आहे. एक आहे बा ज्वारी बाजरीचे वडा रस्सा आणि दुसरा आहे बाजरीची खीर.
हॅलो, नमस्कार. माझं नाव सुनीता मसूरकर. माझा नंबर आहे चोवीस. मी बाजरीचे क्रिस्पी मंचुरियन बनवले आहे.
माझं नाव जयश्री, अं, माझा स्पर्धक क्रमांक पंचवीस आहे आणि मी बिसीबेले भात केलेला आहे, म्हणजे कंगणीची साई खिचडी. This is one pot meal.
मी उर्मिला प्रभू, क्रमांक आठ, आणि मी बाजरीचे खमंग दिवशे केले आणि हा फार पौष्टिक पदार्थ आहे. उन्हाळ्यात थंडीत मुद्दाम खातात. स्निग्ध पदार्थ सगळे त्याच्यात आहेत. तीळ आहे, मेथी आहे, बाजरी आहे आणि बाळंतिणीसाठी तर हा एकदम पौष्टिक वन पॉट मील.
माझं नाव अथर्व दीपक एकबोटे. मी आज ग्रनोलाचा मिलेट बार बनवलेला आहे. हा हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी आहे.
हा, बोला.
नमस्कार, माझा स्पर्धक क्रमांक आहे बावीस. माझं नाव पूजा कोरडे. मी आज केलेला पदार्थ आहे वरीच्या तांदळाची बिर्याणी आणि त्याचेच बनवलेले कट कबाब्स.
जयश्री तांबोळी, स्पर्धक क्रमांक पंधरा आणि पदार्थाचं नाव आहे मोड आलेल्या मिलेट्सपासून आप्पे.
नमस्कार. आज आपण इथे आलो हनुमान रोड, विलेपार्ले पूर्व इथे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघामध्ये आज मिलेटची स्पर्धा आहे. स्पर्धक उत्साहात आहेत आणि श्री लिमये सर आलेले आहेत इथे जज म्हणून, त्यांचं परीक्षण चालू आहे. आता इथे आपले संस्थेचे कार्याध्यक्ष हे आलेले आहेत, तर त्यांच्याशी बातचीत करूया. सर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी विनय केकतपुरे, अ, कार्याध्यक्ष आहे अ, एक वर्षापासून आणि त्याच्या आधी मी सेक्रेटरी होतो अडीच तीन वर्ष.
संस्थेबद्दल काही आपण सांगाल, कार्यक्रम किंवा इतर?
अ, आमची अ, म, ब्राह्मण अ, सेवा, देशस्थ ब्राह्मण ऋग्वेदी संघ हा अतिशय अ, उत्कृष्टपणे अ, पुष्कळशे उपक्रम आम्ही राबवतो. ॲक्च्युअली त्यात blood donation camp, health checkup, त्यानंतर म्युझिकल प्रोग्राम्स, एंटरटेनमेंट प्रोग्राम्स, त्यानंतर अ, जयपूर फूटचे जे रिप्लेसमेंट आहेत त्या टाईपचे हात, कृत्रिम हात आणि पाय, हे सगळं डिस्ट्रीब्युशन सामाजिक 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 आम्ही अ, बरेच वेळा हे अ, राबवतो.
म्हणजे सामाजिक सामाजिक सामाजिक
महिन्यातनं कमीत कमी दोन ते तीन प्रोग्राम आमच्या संस्थेमध्ये होत असतात आणि अ, आमची मॅनेजिंग कमिटी फार कोऑपरेटिव्ह आणि खूप सुशिक्षित आणि वेल एज्युकेटेड आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांचे सहकार्य मिळते आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही grand successfully we do this one. आता रिसेंटली आता तेरा तारखेला आमच्या इथे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा सांस्कृतिक डिव्हिजनचा आमच्याकडे अ, मोठं फंक्शन आहे ज्येष्ठ नागरिकांकरता, सिनियर सिटीजन करता.
त्याची वेळ आणि त्याचं जरा सांगाल डिटेल काय, कशासाठी?
हो, मी सांगतो. हे ऑर्गनाईज केलेलं आहे आपले एक्स मेयर ज्या होत्या आपले निर्मलाताई सामंत प्रभावळकर, त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे. ते डे टू डे माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. आम्ही बॅनर वगैरे तयार केलं आणि ॲडव्हर्टाइजमेंट करता बरंचसं मटेरियल आम्ही तयार केलेलं आहे. तेरा तारखेला साडेआठ वाजतापासून तर साडेबारापर्यंत हा प्रोग्राम राहील, आमचा इव्हेंट राहील. त्यात बरेचसे लीगल, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, लीगल इश्यू, तर विल कशी काय तयार करायची असते, त्याच्यानंतर मेंटल हेल्थ कसं काय सुधारायचं असते किंवा त्याच्याकरता कुठले कुठले चांगले उपक्रम देत असतात.
ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आणि लीगल
तर ह्या सगळ्या पूर्ण अडीच ते तीन तासाचा आमचा हा प्रोग्राम आहे. नंतर मग we will be giving the lunch to all the senior citizen. हा प्रोग्राम तेरा तारखेला आहे, साडेआठ वाजतापासून साडेबारा पर्यंत आणि followed by the lunch actually. या
आणि अजून काही विशेष आहे का आपल्या या वर्षभराचे कार्यक्रम चालतात जे ब्राह्मण संघातर्फे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता ह्या वर्षी आमचं संघ एकूण नव्वद वर्ष कंप्लीट करून एक्क्याण्णव्या वर्षी येत आहे. त्यामुळे आम्ही फार मोठे चांगले ग्रँड सक्सेसफुल मोठे प्रोग्राम्स आम्ही आता प्लॅनिंगमध्ये आहेत ॲक्च्युअली. सगळ्यात पहिले तर माघी गणपतीचा प्रोग्राम करूया आम्ही. नंतर मग एक मॉर्निंग अवर्सला in the month of March आम्ही गणेश गॅग करूया आणि नंतर एप्रिल महिन्यामध्ये दीनानाथ मंगेशकरमध्ये आम्ही एक मोठा संगीताचा प्रोग्राम तयार करतो आहे आणि ते प्लॅनिंग चालू आहे. विलेपार्ले ईस्टमधले सगळे संगीतकार, गायक सगळे इन्व्हॉल्ड आहे तिच्यामध्ये आणि बरेचसे नट नट नाटिक नट celebrities, Marathi celebrities सुद्धा इन्व्हॉल्ड राहतील.
Celebrity celebrity
आमचा प्रयत्न आहे की chief minister Shri Devendra Fadnavis being a Deshastha ऋग्वेदी ब्राह्मण, त्यांना आम्ही इन्व्हाइट करू आणि मोठ्या प्रमाणावर हा प्रोग्राम करू. It will be a grand success.
okay sir, thank you. हा नमस्कार. आज इथे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ विलेपार्ले पूर्व हनुमान रोड ते आज मिलेटच्या एक स्पर्धा आयोजित केली होती. त्यासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे श्री लिमये हे आज जज म्हणून आले होते. तर त्यांचा अनुभवही विचारूया. आणि हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे म्हणजे त्यांचं स्वामी लीला कॅटरर म्हणून त्यांचं एक स्वतःचा व्यवसायी आहे आणि उत्कृष्ट त्यांचं हे आहे, तर त्यांचा अनुभव विचारूया. एकूण पंचवीस स्पर्धक होते. स्पर्धा अतिशय उत्कृष्ट आणि आयोगाने आयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने हे केलेली आहे. तर त्यांचंही जज म्हणून आपलं त्यांचंही मत विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार. आजची स्पर्धा खूपच अतिशय हेल्दी कॉम्पिटिशन होती, कारण मिलेट इयर बद्दल मिलेटचे वेगवेगळे पदार्थ स्पर्धकांनी रेसिपीज त्याच्या करून आणलेल्या आहेत आणि त्यात खूप वैविध्यता होती हे विशेष करून जाणवलं. वयोगटही अगदी तरुण ते अगदी वयस्कर प्रौढ असा आहे, पण प्रत्येकाचं वेगवेगळं त्याचं कसब अगदी त्यांनी पूर्णपणाला लावलं हे खूप भावलं आणि खूप हेल्दी आजच्या काळानुरूप या सगळ्या रेसिपीज आहेत. या रेसिपीज घरोघरी पोचायला हव्यात असं माझं अगदी वैयक्तिक मत आहे, जेणेकरून सगळ्यांचं आरोग्य अगदी अतिशय यापुढे चांगलं राहील अशीच आजची ही कॉम्पिटिशन आणि खूप सुंदर प्रतिसाद. धन्यवाद.
नमस्कार, मी अर्चना शिरपूरकर आणि मी देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघाशी गेले कित्येक वर्ष असोसिएटेड आहेच. शिवाय सध्या या वर्षीपासून मी या संस्थेची, संघाची खजिनदार म्हणून सुद्धा माझी नेमणूक झालेली आहे. आजच्या दिवसाचं औचित्य म्हणजे देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघाच्या वतीने विलेपार्ले, देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संघ विलेपार्ले या यांच्या वतीने आम्ही मिलेट पाककृतीची स्पर्धा आयोजित केली आहे. तुम्ही बघितलंच असेल, इकडे फक्त स्त्रियांचाच नाही तर काही पुरुषांचा सुद्धा स्पर्धक म्हणून ह्या ह्याच्यात पाककृती स्पर्धेमध्ये समावेश आहेच. या वर्षीच आपल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे मिलेट इयर म्हणून आयोजित त्याची घोषणा केलेली होती. त्या निमित्ताने सुद्धा आमच्यासाठी ही पाककृती स्पर्धा अतिशय महत्वाची आहे. खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. सगळ्या सुगरणी इथे आहेतच, उपस्थित आहेत आणि त्यांचे पदार्थ त्यांनी तयार करून आणलेले आहेत. आमचे जज सुद्धा इथे उपस्थित आहेत आता आणि आता लवकरच ते रिझल्ट डिक्लेअर करतील.
मी मोहिनी केकतपुरे. मी गेली सहा वर्ष या संस्थेची मेंबर आहे आणि या या म्हणजे आता या न करंट कमिटी मॅनेजिंग कमिटीमध्ये काम करते. आता बाकीचे उपक्रम तुम्हाला सांगितले, पण आम्ही अनेक सांस्कृतिक उपक्रम करतो, गाण्याचे प्रोग्राम करतो, ज्याला आम्हाला खूप छान भरभरून प्रतिसाद मिळतो. मेडिकल कॅम्प्स करतो. आत्ता रिसेंटली पण आमचा एक मेडिकल कॅम्प झाला गेल्या महिन्यात आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. असे अनेक उपक्रम आम्ही करत राहतो. बाकी त्यात आहे पाककृती, तर तुम्ही बघताच आहे किती छान प्रतिसाद मिळाला आम्हाला आणि प्रत्येकच कार्यक्रमाला आम्हाला प्रतिसाद चांगला मिळतो.
हॅलो, नमस्कार. माझं नाव अनघा कुलकर्णी. मी इथे सेक्रेटरी आहे. गेली दोन वर्ष मी सेक्रेटरी म्हणून आहे. त्याच्या आधी मी कमिटी मेंबर होते. पण एकंदर दहा पंधरा पंधरा वर्ष झाली मी या संस्थेत काम करते. इथे आम्ही संस्थेतर्फे खूप सामाजिक उप उपक्रम करतो. तसंच म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही जास्त करून करतो, धार्मिकही करतो आणि मुलांसाठी कॉम्पिटिशन्स वगैरे आम्ही ठेवतो. तसंच म्हणजे बायकांना म्हणजे वुमन एम्पॉवरमेंटसाठी आम्ही महिला मेळावाही करतो. तो आता साधारण जुलै जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीमध्ये असेल, तेव्हा आम्ही महिलांना खूप उत्तेजन देतो, महिला उद्योजिकांसाठी. आणि गुंज या सामाजिक संस्थेसाठी पण आम्ही काम करतो. जे जे टाकाऊ हे म्हणजे आपण जे देतो लोकांना पदार्थ हे ते पाड्यापर्यंत किंवा गरीब लोकांपर्यंत पोचावेत. कपडे काय, वस्तू काय, सगळंच हे करतो. तसेच अनेक इतरही सामाजिक उपक्रम आम्ही चालवतो.
नमस्कार, मी तनुजा घोटीकर. गेले पस्तीस वर्ष इथं काम करतेय मी आणि अनेक पदं भूषवली, सगळं काम अजूनही चालू आहे. आणि गेल्या वर्षीपासून मिलेट्स इयर मोदींनी आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी डिक्लेअर केल्यामुळं आम्हाला ही कल्पना सुचली आणि याला भरभरून प्रतिसाद बद- मिळालाय. सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार, मी अश्विनी नारविलकर. मी इथे जवळजवळ गेले तेरा चौदा वर्षापासून कमिटीमध्ये आहे. आता सध्या मी इथे कार्यवाह म्हणून काम करते आणि इथे बरेच आम्ही उपक्रम घेतो, म्हणजे ड्रॉइंग स्पर्धा किंवा आता गाण्याच्या स्पर्धा झाल्या, असे वेगवेगळे सगळ्या लोकांना हे करून आमच्याकडे बरेच असे उपक्रम चालू असतात आणि ते आम्ही हे करतो.